राजकीय परिस्थिती चालू आहे. आता अवघ्या चार दिवसावर मतदान आलं आहे. अ, आता ह्या मतदारसंघाची काय परिस्थिती आहे? निलंग्यानी जी अ, महायुतीसाठी संभाजी पाटील निलंगेकर थांबलेले आहेत, महाविकास आघाडीसाठी अभय साळुंके थांबलेले आहेत, तर या दोन म- उमेदवारामध्ये कशा प्रकारची लढत राहणार आहे?
नमस्कार, मी सिद्धेश्वर बिराजदार, विधानसभा प्रवक्ता, निलंगा. या ठिकाणी निलंगा मतदारसंघामध्ये जे काही आता निवडणूक चालू चालू आहे दोन हजार चोवीस, या ठिकाणी जो काही उमेदवार काँग्रेसनी ज्या ठिकाणी निलंग्यामध्ये दिलेला आहे, हा उमेदवार कुठल्याही प्रकारे कुठल्याही विषयामध्ये सन्माननीय संभाजीभैया पाटील यांची कुठलीही बरोबरी करू करू शकत नाही. फक्त हा देशमुखांनी आपला काहीतरी स्वार्थ साधण्यासाठी हा उमेदवाराला पुढे करून हा डाव रचलेला आहे. पण हा डाव ह्या निलंगा मतदारसंघातील जनता विकासाच्या मुद्द्यावर, विकास कामावर आत्ता बसतो निवडणूक केली आहे. निवडणूक विकासावरच होणार, नुसतं बोलबच्चन करून निवडणूक ही होणार नाही.
जसं की तुम्ही म्हणालात दोन्ही उमेदवारामध्ये तुलना होऊ शकत नाही, मग ह्या उमेदवाराचे काय गुण आहेत, त्या उमेदवाराचे काय गुण आहेत, काय सांगाल त्याच्याबद्दल?
ही काँग्रेसच्या उमेदवाराचे गुण किंवा मी सांगावं असा काही विषय नाही. सर्व सामान्य जनतेला गुण काय आहेत, हा माणसाची पात्रता काय आहे, ही सर्व काही जनतेला म्हणजे प्रत्येक विषय माहिती आहे. आमच्या मागे निटूर सर्कलमध्ये कन्व्हिन्स करून मागच्या वेळेस जिल्हा परिषद मिळून घेतली ती भैया साहेब, संभाजी भैया साहेबांनी आमच्या निटूर भागातल्या जनतेला जनतेने सांगितल्यानंतर ठीक आहे म्हणून त्यांना उमेदवारी पण दिली होती. तो माणूस त्यावेळेस आपला स्वार्थ साधून जिल्हा परिषदला निवडून भैयानीच आणले. निवडून आणल्यानंतर स्वार्थ साधले, चार महिने देखील राहिले, मी कायमस्वरूपी राहतो, तुमच्या जवळ राहतो असं म्हणून कुठल्याही प्रकारचं काहीच त्या माणसामध्ये म्हणजे कसं एका जाग्यावर राहणारा माणूस नव्ह हे समजायला माहिती आहे. आणि मी स्वतः बारा वर्ष त्या माणसापाशी राहिलो आहे. दहा बारा पक्ष बदलले, आम्हाला वाटलं आम्ही सोबत होतो, आम्हाला वाटलं काहीतरी विषय होईल, काहीतरी करेल, फक्त स्वतःचा स्वार्थ साधणारा तो उमेदवार आहे. आणि मला माहीत नाही म्हणजे इथं देशमुखांना काय साध्य करायचे, देशमुखाचे इथं साध्य काही होणार पण नाही. आमच्या निलंग्या मतदारसंघातली जनता सुज्ञ आहे, ही सर्व जग जाहीर आहे. ह्या उमेदवाराचा प्रश्नच नाही काँग्रेसच्या काहीच.
जसं की अ, विद्यमान आमदारांनी काही कामं केलेत का, त्यांनी काही कामं केले, ते विकासाच्या बाबतीत कुठला उमेदवार सरस ठरू शकतो?
सन्माननीय संभाजीभैया पाटील निलंगेकर साहेब आमच्या मतदारसंघामध्ये हजारो कोटी रुपयाचे त्यांच्या माध्यमातून म्हणजे पूर्ण कामं झाले. तुम्ही समजी समजा म्हणजे जनतेला ज्ञात आहे या विषयाचा पूर्णच. म्हणजे कुठे कुण्या गावात एकही गाव असं नाही की त्या गावामध्ये पन्नास लाख, एक कोटी, पाच कोटी, जसं गाव मोठं बारीक असेल त्या प्रमाणात त्या त्या ठिकाणी पाण्याचा विषय असेल त्यांनी सोडवायचा प्रयत्न केला आहे.
प्रत्येक कुठं शेतकऱ्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्याला पाणी नसेल तो प्रश्न सोडवायचा प्रयत्न केला आहे. प्रत्येक ठिकाणी पूर्ण विकास कामं आमच्या इथं झालीत. असं मी म्हणत नाही कामं राह म्हणजे कुठले तरी कमी कामं राहिले असतील, पण येणाऱ्या काळामध्ये आम्ही ते पण कामं पूर्ण करायचा प्रयत्न करत आहोत.
दिलीपराव देशमुखांची सभा अ, शिरूर अनंतपाळला झाली आणि ते म्हणतायत की जे जे या विकास अ, मतदारसंघासाठी विकासासाठी जे लागेल ते आम्ही पुरवू म्हणतायत. मग त्याच्यावर तुम्ही काय सांगाल?
आणि आम्हाला सन्माननीय दिलीपराव देशमुख साहेबांना आमचं असं म्हणणं आहे की आमच्या इथं तुम्ही विकास करायची काही गरजच नाही. पहिल्यांदा आमच्या इथं विकास करायला सन्माननीय निलंगे सा निलंगे साहेबापासून त्यांचा वारसा सन्माननीय संभाजीभाई पाटील म्हणजे भक्कमपणे चालत आहेत. त्यांना फक्त लातूरच्या जनतेला पाणी पाजवा म्हणावं, त्यांना आम्ही इथून पाणी इथून मी सांगण्यापेक्षा बाईने बरेच वेळेस सांगितलं की त्यांना पाणी लातूरला पाजवता येणार, त्यांनी आमचा काय विकास करणार आहेत, हा विषय मोठा आहे. व काहीतरी कुठंतरी जायचं, काहीतरी रिस्क तयार करायचं, काहीतरी करायचं, आम्ही असं करतो, काही ह्याच्यानं कुठला काही होणार नाही आणि आमची जनता भक्कमपणे संभाजीभाई पाठीशी राहणार आहे.
जसं की अ, सध्या महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणतायत की माझं पत्र्याचं घर आहे, गरिबाचं लेकरू आहे, पदरात घ्या, मग त्याच्याबद्दल काय विषय?
तुम्हाला एक सांगतो, ही समज हा जो उमेदवार आहे ना, एवढा म्हणजे बोलाय चॅप्टर फक्त आपली काही म्हणजे मी किती गरीब आहे दाख, गरीब माणूस आमदारकी ही कशाला लढतो, गरीब माणूस आमदारकी लढतो का? आणि त्यांची पूर्ण म्हणजे पार्श्वभूमी राजकीयच आहे. वीस वर्ष झाला ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यात आहे. ग्रामपंचायतीतून गावात विकास का झाला? आता दोन मला वाटते आमच्या न्यूट्रो सर्कलच्या स भैयाच्या आमची ज्यावेळेस सभा होती मागे, त्यावेळेस जवळपास तीनशे लोकांनी प्रवेश ह्या माणसाला कंटाळून केला. सन्माननीय विक्रमजी पाटील असतील, आमचे आप्पा असतील, बऱ्याच लोकांनी म्हणजे चार तीन चारशे लोकांनी प्रवेश का केला? म्हणजे तुम्हाला गाव सांभाळता येणार, तुम्ही मतदारसंघ कसं सांभाळा, हा मोठा प्रश्न आहे महत्त्वाचा.
मग या ठिकाणचे जे आमदार आहेत संभाजीराव पाटील निलंगेकर यांचा विजय कशा प्रकारे असणार आहे, किती मताची लीड या ठिकाणी मिळू शकते?
विजय तर आमचा आता निश्चित झाला, विजयाचा विषय नाही. फक्त लीड जी आहे, लीड ही जास्तीत जास्त एक लाख ते सव्वा लाखाच्या आसपास आमची लीड जाणार आहे. आणि लीड अशी म्हणत नाही मी, कामाच्या विषयावर काम केल्याच्या नंतर जनता आपल्या पाठीशी नक्कीच राहते, याच्यात कुठलंही दुमत नाही. आणि जे मला पुन्हा पुन्हा सांगायचं आहे, आता मी म्हणजे लातूरून येते वेळेस बघितलो मी मागे, त्यांना त्यांच्या आसपासचे लातूरच्या आसपासचे जे खेडे जे आहेत, बुरी असेल, तळेगाव असेल, हे मधले मार्ग जे रस्ते जाणार आहेत, त्यांना त्यांच्या भागातला विकास करता येणार, रस्ते बांधता येणार. आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात हायवे बांधले, समजे समजे कुठलंही काम शिल्लक नाही. आणि हे म्हणतात काम काय, कसलंही काम नाही, निल निलंग्यामध्ये कुठलंही काम झालं नाही. आता तुम्हाला सांगतो, काल देवणीला सभा होती, आमच्या गडकरी साहेबांची सभा होती. देवणीची नगरपंचायत आता काँग्रेसच्या ताब्यात आहे. एवढ्या दिवसामध्ये आता मला वाटतं नगरपंचायत येऊन मला वाटतं वर दोन वर्षाचा काळ होऊन गेला, एकही रुपयाचा त्या देवणीमध्ये विकास नाही. आणि कुण्या मुद्द्यावर यांनी निवडणूक लढते?
यांना काय म्हणजे यांना नैतिकता काय निवडणूक लढायची? विकास केलो कसा, यांनी कुठला विकास केलाय? विकास रुपयाचा हे यांनी करत नाहीत. फक्त यांचं बोलबच्चन, मोठं बोलणे, आम्ही असं करू तसं करू. या ठिकाणी सन्माननीय संभाजी भैयांनी निलंगा मतदारसंघामध्ये याच म्हणजे देशमुखांनी डाव रचला होता की कारखाना ताब्यात घ्यायचा. तो कारखाना सन्माननीय निलंगेकर आमच्या संभाजी पाटील निलंगेकर साहेबांनी विचार केला, व हा कारखाना त्यांनी ताब्यात घेतलाय, त्यांनी उद्घाटन पण केले. उद्घाटन करून त्यांचं उद्घाटनावर समाधान झालं, बाकी त्यांचा काय झाला नाही विषय. संभाजी भैयांनी त्यांच्या माध्यमातून त्यांच्या रिक्षावर म्हणा, त्यांच्या वजनावर म्हणा, आपल्या जनतेचा ही लोक जर इथं आले तर आपल्या लोकाला ते लोक वेठीस धरतील आणि वेठीस धरून आपल्या जी जनतेला म्हणजे जे शेतकऱ्यांना भाव जो काही मिळायचा आहे चांगला भाव मिळणार नाही. त्यांनी ती कारखाना उलटा आपल्या ताब्यात घेतला आणि निलंगा मतदारसंघातल्या जनतेला न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न केला आहे. आता सर आज कालच म्हणजे बहीण सांगितले की पहिला हप्ता मागच्या वेळेस सत्तावीसशे होता, ह्यावेळेसचा हप्ता रुपये तीन हजाराचा हप्ता असणार आहे पहिला. मग हा विचार करा, म्हणजे विकासाचा दृष्टिकोन कोणाचा आहे? विकास कोण करू शकते मतदारसंघामध्ये? उगाच थोतांड कोणतरी काहीतरी येऊन बोलल, काहीतरी आम्ही असं करू तसं करू, नुसत्या बोलण्यावर नुसत्या म्हणजे मी असं केलो मी तसं केलो, काही विषय नाही. आणि जो कोण मग पत्र्याचं घरबीर म्हणते की नाही, जे काही आता मिळेल ते मी पहिलेही म्हणलोय, जे काही मिळेल त्याच्यामध्ये चांगलं घरबीर बांधून दुसरं व्यवस्थित राहावा, हा विषय आहे. काही म्हणजे त्यांचा मुद्दाच नाही. आमच्या सन्माननीय संभाजीभैया पाटील यांची उमेदवार तर नाही, सन्माननीय देशमुख साहेब पण बरोबर शक करू शकत नाहीत. हा मोठा विषय. हा आमचा माणूस आमच्या मतदारसंघाला चांगलं सांभाळतोय, कुठलंही आमच्या जनतेचं काही म्हणणं नाही, जनता त्यांच्या पाठीशी आहे, खंबीरपणे पाठीशी राहणार आणि शंभर टक्के एक लाख ते सव्वा लाखाच्या मतानं आमचं सीट येणार, ह्याच्यात कुठलेही म्हणजे दुमत कसलंही नाही.
खरं तर लोकसभा निवडणूक जी आहे ती संविधान बचावावर चालली, हे फेक नरेटिव्ह म्हणतात आता बी जे पीवाले. तुमचं म्हणणं काय? शेतकऱ्याचा अ, शेतमालाला म- हमीभाव म्हणजे जो आहे तो कमी मिळत आहे, याच्यावर तुम्ही काय सांगाल?
शेतकऱ्याचा हमी भाव जी काही सोयाबीनला तफावत होती त्या भावाच्या विषयामध्ये सन्माननीय भैया संभा संभाजी भैयांनी पाठपुरावा करून जास्तीचं पाच हजाराचं अनुदान शेतकऱ्याला आता मिळतंय, विमा पण मिळालेला आहे. शेतकऱ्या कुठलाही फक्त ह्यांनी निगेटिव्ह का करलेत की मुद्दाम जाणीवपूर्वक शेतकऱ्यांना कसं म्हणजे गिरवून दाखवायचं, बाबा हे नाही काम नाही केलं नाही काय केले, ह्यांनी का काम केले, ह्यांनी पाच रुपयाचं काम केले, ह्यांनी पाच कामं सांगा म्हणून आम्ही कामही केलं. कुठल्याही प्रकारचं फक्त का नाही. राहिला विषय संविधानाचा, संविधानाबाबतीत ह्यांनी फक्त संविधानाचा लोकांमध्ये की वेगळ्या प्रकार प्रकारची मांडणी केली, कुठलंही संविधान धोक्यात नाही. आणि ते प्रत्येक भाषणात संभाजीभाईंनी सांगितले आणि काल संभाजी आमचे सन्माननीय गडकरी साहेबांनी पण त्याचं उत्तर चांगल्या प्रकारे काल दिले. ह्याच्यात कुठलाही विषय नाही, म्हणजे समजा जनतेला ज्ञात आहे त्या विषयाचं, काही अडचण नाही.